बोला काही.
काय बोलू?
काय आहे का बोलायला?
की सगळं संपलंय रे.
हा.
मारून घेतो.
नमस्कार पब्लिक, लई दिवसातून ब्लॉग बनवतोय. लई दिवस काय आताच टाकला होता मागं, काही कितीतरी दिवस झाले. पण आज मस्त आपल्या चंदनापुरीला यात्रा आहे, आपल्याला तिथं जायचंय. आणि आपले हे सगळे मित्र तुम्ही पाहू शकता पाठीमाग, आज आंघोळ्या नाही काही नाही हे सगळे. आणि याला दाजींना काय पिकअप करायला जायचंय, तर पिकअप मध्ये कॅरेट टाकून न्यायची. विषय असा आहे का आम्हाला आता लवकर जावं लागणार आहे आणि आपण आपल्या मामाच्या घरी पण जाणार आहे. मामांनी बोलवलंय, मामीने बोलवलंय, तर तिथं जाऊ. आणि बाकी यात्रा वगैरे कशी होती काय बघू. आता ऑलरेडी लय उशीर झाला, याच्यानंतर मला पुण्याला बी जायचंय. Let's go, चला बघू आपण.
अरे आधी तर तुझ्यासाठी मी एक खुशखबरी आणली, हे तुझं युट्यूबचं प्ले बटन.
हॅलो, वा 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 वा. फायनली आलेलं आहे प्ले बटन. माईक लावायलाच होता रे.
माग माग माग.
अरे आवाज जाणारच नाही. ठेवू का तुमच्या कारणात?
तिकडे तोंड कर ना ते.
दे ना सगळ्यांकडे, सगळ्यांनी दाखव ना. काल
मेहनतीचं फळ मिळालं बरं का.
काल खोलायलाच नव्हतं लागत बरं का. फोटो.
समोर दाखव.
तर सर्वांना मनापासून धन्यवाद. फायनली तुमच्या सपोर्टमुळं आपल्याला यूट्यूबकडून प्ले बटन भेटलेलं आहे, सिल्वर प्ले बटन, 1 लाख सबस्क्रायबर सो भेटतं. आणि मराठीत मी इंग्लिशमध्ये पण टाकू शकलो असतो, पण आदित्य संभाजी डेरे तुम्ही बघू शकता, हे मराठीत मी टाकले कारण की आपल्याला मराठीलाच पुढे न्यायचंय. परत ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला तर सर्वांना धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्वांना शपथ, लय म्हणजे लय लय भारी वाट राहिले, खरंच धन्यवाद. उशीर झाला, उशीर झाला. एक तर आम्हाला याला पण सोडवायचंय इथे स्टँडवर, आणि त्याच्यानंतर आम्हाला पुढे जायचंय, वेळ लागणार आहे गाईज. चलो चलो जल्दी. गडी नुसता फोनवर. चल ये भाऊ लवकर, आतले उशीर होणार ना आपल्याला. दडकोशिम बाबा. एक तर काढ बाबा, काढ. गाडी निघा ना लवकर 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 लवकर. भेट भेट भेट. अरे बाबा येऊ दे की.
बस बस.
ए पाय काढ, पाय ठेवू दे मला.
काय गॉगल बाकी आहे.
हा, काय म्हणला?
गॉगल घाल, गॉगल घाल.
नाही, गॉगल नको, गॉगल तर भारीतला नाही, साध आहे. लेन्स कट वाटल्यांनी आपल्याला येड्यात काढलं होतं.
टेम्पो वाढवा.
हा, तर हे लोकेशन तुम्ही बघू शकता या आणि ह्या पोरांच्या रूम वर <laughs> तर टाइमपास करू शकता तुम्ही.
आले ते करा.
नक्की. ए बाबा, ए गायस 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 गायस, थोड्या वेळानं ब्लॉग करू आपण. पब्लिक, तर आम्ही आलोय इथं ग्रेप्स हॉटेल. हे आमचं कायमचं ठिकाण, लोकेश भाऊंचं हॉटेल. लोकेश भाऊ कुठे? वरती असते लोक.
सटकलो होतो.
ए थांब ना. <clears throat> तर हे आपले हॉटेलचे मालक आहे, ग्रेप्स हॉटेलचे मालक. आणि एवढे कष्टाळू आहे ते, एवढे कष्टातून वर आलेले आहे. त्याच्यामुळं बघा, स्माइल बघा किती गोड आहे माणसाची.
मोठ्या लोकांची गाडी घ्यायला आलोय.
हा, एकदम डाऊन टू जमीन आहे डायरेक्ट. मराठी भाषेला पुढे आणा हो.
बोल ना, बोल ना.
तर असा विषय आहे. त्याच्यामुळं आम्हाला आता इथं काय आम्ही लय टाइम थांबणार नाही. पटक्यात पटक्यात आम्हाला जायचंय मामा त्यांच्या घरी. टाइम बिलकुल आम्ही करणार नाही. हो, मला नका बरं का स्टिंग. स्टिंग is not चांगली फॉर our health. त्याच्यामुळे स्टिंग पिऊ नका. या बा, हे कुठं दिसले तर यांना बी सांगा, स्टिंग पिऊ नका.
थांबा, स्टिंगला सोडतोय आम्ही, थांबा.
Sting is bad for injuries to health.
Start start.
पाणी प्या आणि ते बी अमृतचं पाणी प्या. Sponsored by Aditya Dere. <laughs> जाऊ द्या काहीच, बघू बघू, करू, कंटिन्यू करू आपण इथून पुढे बघू. आणि इथं संगमनेरला आले स्टँडच्या पाठीमाग तर हॉटेल ग्रेप्स ला नक्की या. प्रमोटेड बाय स्वतः आदित्य डेरे. नाही आले तर मग पाहून घ्या. माय गॅरंटी वा, खरंच माय गॅरंटी. आणि ते खा स्पेशल काय, त्या दिवशी आपण काय खाल्लं? मासवड्या कोणत्या? Veg Peshwari, Peshwari, veg Peshwari असं काहीतरी आहे, ते खा तुम्ही.
चेस दाखव, चेस.
हा, हे पायांचा चेस, गरिबांचा चेस. हा हा. तर नक्की या आले तर. आणि बाकी आपण करू कंटिन्यू पुढे ब्लॉग. सपोर्ट, प्रेम राहू दे आमच्या.
सगळे
राबोरी. राहुरी.
ठीक आहे.
इकडे लांब आले मग.
प्रॅक्टिसला आहे.
त्यांच्या हॉटेलमध्ये बघू शकता तुम्ही, ग्रेप्स नावा पद्धतीनं ग्रेप्स ग्रेप्स लावले गेलेले. हिरवे ग्रेप्स, लाल काळे ग्रेप्स, हिरवे ग्रेप्स, काळे ग्रेप्स लाईनशीर लावलेत. आणि मस्त आहे सगळं, सिस्टमॅटिक आहे. अव्हेंजर अव्हेंजर घेऊन चाललोय आम्ही. भाऊ एवढा पॅक झालाय त्याला जसं काय भूतापेक्षा वर पॅक ते नाहीच का रे अव्हेंजरचा तो माणूस आणि तो असा फुल स्केलेटन.
भाऊ लय ऊन आहे.
जाऊ द्या.
जाऊ का?
त्या गाडीवर बसायचं अवघड आहे बाबा. इकडूनच जाऊ ना, इकडून जाऊ, इकडून जाऊ.
इकडून समोर.
गर्दी बघू शकता तुम्ही, आजकाल लय गर्दी व्हायला लागली इथं. मी पाहुण्यांना घरी खायला काहीतरी न्यायचा प्लॅन करतोय, पण आम्हाला काही कळानाच का काय न्यायचं.
सोनपापडी घ्यायची का
<laughs> कम्पॅरिझन चालू आहे, न्यायचं काय न्यायला तर आम्ही म्हणजे बरंच नेऊ शकतो, पण असं होतं का जर आवडलं नाही तर मग लय खराब वाटत राव, लय वाईट वाटतं. एक काम कर, प्रत्येक व्हरायटीचं प्रत्येक घे.
गुडशेव घ्यायची का?
गुडीशेव, अरे गुडीशेव बाबा लहान आहे का? बरं बघू, थांबा आम्ही ठरवतो, मग घेतो, दाखवतो काय घेतो.
हो, हे कितीला बॉक्स
बघा आमच्या मामाचं घर, इथून इकडं खूप मस्त असं घर आमच्या मामाचं. आणि इकडं आमचे इमोशन्स जोडलेले, भाऊ पाडू नको, आमचे इमोशन्स जोडलेले ह्या लोकेशन, या घरांवर.
जंगला जंगला.
लहानपणीपासून आम्ही म्हणजे लय भारी वाटायचं. बोला काही.
काय बोलू?
काय आहे का बोलायला?
की सगळं संपलंय रे.
संपलं म्हणजे लय गोल दिस राहील बंधू.
दिसू दे ना, चांगली दिसू दे ना. तुला काय रे, तर नीट नाही तशीच घेऊन राहिलाय त्याच्यात बी.
तर काही तर आम्ही आलतो मामा त्यांची तर सांगितलं यात्रेला आलो होतो.
बास ना. यात्रेला आलो होतो.
मामाच्या पोरीनं व्यवस्थित वाढलं नाही.
मी चांगलं वाढलं पण पांडूलाच खपलं नाही.
पांडू.
नको घेऊ तो आवाज बिवाज नको घेऊ.
गाईज गाईज गाईज, तो पण तो पण नाव इथं रिव्हील नाही करायचे आपल्याला.
तुला लय असते ना रे भांडे सगळे.
हा, आणि आता
त्याला ऑप्शन नाव दिले होते त्याला, ते आवडलं छोटं तेवढं एवढं, मग काय.
अरे लय टोपण नाव होते बाबा.
काय नाव?
काय नाव होतं?
पांडू.
ए, एवढे नको.
नाही, आधी. आधी
आधी पांडू भरपूर नाव होते.
त्याच्यामधलं आधीला जाऊ दे, एकच आवडलं. ठीक आहे, आधी.
चालतंय, बाय बाय.
Bye bye. मारून घेतो.
ए मामी राहिले माझ्या व्हिडिओ, थांबा. ए मेन मेन माणूस आहे मामी बाई, थांब. आमची मामी दाखवते, आमची मामी. मामी हस ना, हस ना मामी.
नको काही.
त्या गाडीला थोडी हवा चेक करायची आहे, कमी वाटते, एकदा चेक करून घेऊ ॲव्हेंजर आमची. परत नको असं मध्ये हवा कमी अवघड व्हायला. त्यांच्याकडून घे ना. हो, हवा चेक करायचं मशीन द्या, चेक करू, चेक करू. तर एकदा गाडीची हवा वगैरे चेक झाली का त्याच्यानंतर बघू कार्यक्रम. कार्यक्रम म्हणजे थोडक्यात आज नाही ती यात्रा पण आहे. आणि याच्यानंतर मग पहिले तर पाहुण्यांचीच जाऊ. हे झाली का नाही?
हे बसा ना. नाही बस, एक मिनिट हा.
कसं काय बसा ना.
हो, यात्रा.
पाहुण्यांना खायला घेतलंय आणि सोनपापडी, कारण की इथं काही भेटतच नाही दुसरं, आम्ही काही करू नाही शकत, आमच्याकडे पर्याय नाही. जाऊ द्या, तिथून जातो आम्ही.
Aditya dere.
आदित्य.
या तुम्ही.